आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणचे भूमिपुत्र कृषीपंडित कर्मवीर बाबुराव सुखदेव काकडे पाटील यांचा शताब्दी सोहळा संपन्न. बिजोरसे, तालुका बागलाण येथील भूमिपुत्र कर्मवीर बाबुराव सुखदेव काकडे पाटील यांचा जन्म 15 ऑगस्ट 1925 रोजी झाला होता. त्यांच्या जन्माला 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल गावातील श्रीराम मंदिरात तालुक्यातील मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात त्यांचा शताब्दी सोहळा आयोजित करण्यात आला होता. कर्मवीर बाबुराव सुखदेव काकडे यांचा जन्म इंग्रज काळात झाला होता. त्यांनी त्या काळात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शेतीत काबाड कष्ट मेहनत करून अफाट प्रगती केली. शेतीसोबत गावावरील विकास सोसायटी चेअरमन व तालुक्यातील पंचायत समिती सदस्य, सटाणा बाजार समिती सभापती, शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन, महात्मा फुले विद्यापीठात 20 वर्ष शेतकरी प्रतिनिधी सह विविध संस्थांवर त्यांनी काम करून आपला कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवला. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी, केंद्रीय कृषीमंत्री जगजीवन राम यांच्या हस्ते कृषीपंडित हा मानाचा पुरस्कार त्यांना देण्यात आला. तसेच रब्बी हंगामात गव्हाचे हेक्टरी अफाट उत्पादन घेतल्याबद्दल तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक, माजी मंत्री बाळासाहेब देसाई, अण्णासाहेब शिंदे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला होता. तसेच महात्मा फुले कृषी विद्यापीठात राज्यपाल महोदय यांच्या हस्ते आदर्श शेतकरी पुरस्कार देण्यात आला होता. त्या काळचे आमदार पंडित धर्मा पाटील, नारायणाबा सोनवणे, कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांच्यासोबत त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. जीवनात त्यांनी सत्य व प्रामाणिकपणाशी कधीच तडजोड केली नाही. कार्य कोणतेही असो, एकदा हातात घेतले की ते पूर्ण करायचेच हा त्यांचा पिंड होता. शेतीसोबत त्यांनी सामाजिक कार्यात हिरिरीने सहभाग घेतला. शेती हाच केंद्रबिंदू मानून त्यांनी शेतीवर लक्ष केंद्रित केले. तालुक्यात मोठ्या प्रमाणात त्यांनी ऊसाची लागवड केली. विखे परिवाराच्या मर्जीचे झाले. त्यांना जयवंत सावंत, रामभाऊ सावंत, रामचंद्र बापू पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. या शताब्दी सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून बाजार समितीचे संचालक सयाजी देवरे, सोमनाथ सोनवणे, रयत शेतकरी संघटनेचे दीपक पगार, ढोलबारे बाजार समितीचे सुभाष शिंदे, जिल्हाध्यक्ष प्रवीण अहिरे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.